अकाउंट सुद्धा आपण ओपन केला आहे. आता हे आत्मभान ग्रामीण विकास संस्था आहे, परंतु हे कोणत्या क्षेत्रामध्ये काम करते, कोणत्या लोकांसाठी काम करते किंवा कोणत्या प्रॉब्लेमवर हे फोकस करून काम करत असते, तर याची सिंपल माहिती आपण तुम्हाला सांगणार आहे की आत्मभान ग्रामीण विकास संस्था ही पूर्ण जगामध्ये शाश्वत विकासाच्या कल्याणासाठी काम करते. त्यामध्ये आपण एकूण 17 शाश्वत विकासाच्या उद्दिष्टांपैकी आपण महत्वाच्या 7 गोल्सवर आपण हे काम करत असतो. तर ते 7 गोल्स कोणते आहेत, कोणते प्रॉब्लेम्स त्याच्यामध्ये येतात, तर सुरुवातीला जे आपण बघूया की आपण कशावर फोकस करून काम करतो आहे. तर आत्मभान ग्रामीण विकास संस्था ही SDG म्हणजे सस्टेनेबल डेव्हलपमेंट गोल्स 1 म्हणजेच नो पॉवर्टी, म्हणजे ग्रामीण भागातील किंवा मग शहरी भागातील जी गरिबी आहे ती गरिबी नष्ट करण्यासाठी आपण काम करत असतो. त्यानंतर दुसरं उद्दिष्ट आहे SDG 2 म्हणजे शाश्वत विकास उद्दिष्टातील दुसरं उद्दिष्ट आहे झिरो हंगर, म्हणजे आजही घडीला पूर्ण जगामध्ये असो किंवा देशामध्ये असो किंवा महाराष्ट्रामध्ये असो किंवा मग जिल्ह्यामध्ये असो, ग्रामीण भागामध्ये असो, आजही उपाशी लोकांची संख्या म्हणजे ज्या लोकांना उपासमार मोठ्या प्रमाणामध्ये आहे त्याची संख्या मोठी आहे. शासनाकडनं जरी ग्रामीण भागामध्ये अंत्योदय सुरू झालं असेल किंवा मग अजून कमी दरामध्ये पुरवठा होत असेल, परंतु ग्रामीण भागातील अजून असे काही गावं आहेत, काही खेडे आहेत जे शासनाच्या योजना पोहोचल्या नाहीये. अशा भागांमध्ये जे आदिवासी भाग बहुल भाग आहे किंवा मग अजून वेगवेगळ्या भागांमध्ये ज्या भागामध्ये या डेव्हलपमेंट झाल्या नाही त्या भागामध्ये अजूनही उपासमार आहे, त्यासाठी आपण झिरो हंगर या सस्टेनेबल डेव्हलपमेंट गोल्सवर सुद्धा काम करत असतो. सोबतच तिसरं उद्दिष्ट आहे की SDG 3 म्हणजे सस्टेनेबल डेव्हलपमेंट गोल्स 3, ज्यामध्ये good health and well being म्हणजेच ग्रामीण भागातील आरोग्यांवर आपण फोकस करतो. ग्रामीण भागामध्ये आरोग्याच्या अनेक सुविधा आहेत, शासकीय रुग्णालय आहेत, परंतु सामान्य लोक अजूनही शासकीय रुग्णालयापर्यंत जाण्यासाठी टाळाटाळ करतात आणि शासकीय रुग्णालयांमध्ये त्यांचा विश्वास नाहीये. परंतु ऍक्च्युली शासनाद्वारे देण्यात येणाऱ्या शासकीय योजना अतिशय चांगल्या आहेत. शासकीय रुग्णालयामध्ये सुविधा सुद्धा आता हळूहळू चांगल्या होत आहेत. त्यामुळं त्या लोकांना शासकीय रुग्णालयांसाठी किंवा आपल्या माध्यमातून आपण कशा पद्धतीने त्यांच्यापर्यंत आपण शासकीय किंवा आरोग्य सुविधा घेऊन जातो त्यासाठी सुद्धा आपण आत्मभान ग्रामीण विकास संस्था हे काम करत असते. त्यासोबतच सस्टेनेबल डेव्हलपमेंट गोल्स 4 म्हणजेच क्वालिटी एज्युकेशन. कोविड नंतर ग्रामीण भागामधलं जे शैक्षणिक लेवल आहे ते खालावलं आहे, त्यामुळं शाश्वत विकासाच्या या क्वालिटी एज्युकेशनवर सुद्धा आपण फोकस करत असतो. पाचवा गोल आहे जेंडर इक्वेलिटी, जे स्त्री पुरुष समानता म्हणतो, त्यासाठी सुद्धा आपण रोजगारामध्ये काम करतो. अनेक स्किल डेव्हलपमेंटसाठी सुद्धा आपण ग्रामीण भागातील महिलांना आपण हे डेव्हलपमेंटसाठी काम करत असतो. त्यामुळं जेंडर इक्वेलिटी सुद्धा हे सस्टेनेबल डेव्हलपमेंट गोल्सच्या पाचव्या गोल्समध्ये येतं, त्यामुळे याच्यामध्ये सुद्धा आपण हे काम करत आहे. त्यासोबतच सस्टेनेबल डेव्हलपमेंट गोल्सचं सहावं उद्दिष्ट आहे की क्लीन वॉटर अँड सॅनिटायझेशन, म्हणजेच स्वच्छ पाण्याची पुरवठा हे ग्रामीण भागामध्ये व्हायला पाहिजे. या उद्देशाने आपण ग्रामीण भागातील लोकांपर्यंत हे क्लीन वॉटर आणि सॅनिटायझेशन यावर सुद्धा आपण काम करत असतो. आणि एक तर शेवटचा सातवा गोल्स म्हणजे आत्मभान ग्रामीण विकास संस्थेचा सातवा गोल्स आणि शाश्वत विकासाचा 13वा गोल्स जो 13वा आहे याला क्लायमेट चेंज यावर आपण सुद्धा काम करतो. म्हणजेच आपण पर्यावरण संरक्षण आणि वनसंवर्धन, पर्यावरणासंदर्भातली जनजागृती यावर सुद्धा आपण मोठ्या प्रमाणामध्ये आतापर्यंत काम केलं आहे. या सातही इंडेक्सवर आत्मभान ग्रामीण विकास संस्था 5 वर्षापासून काम करते आहे आणि 5 वर्षामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये काम केले आहे. त्यामध्ये तुम्ही पाहू शकता की सस्टेनेबल डेव्हलपमेंट गोल्स 4 वर आपण गाव तिथे अभ्यास वर्ग उपक्रम राबवला आहे. म्हणजे ज्या गावामध्ये शैक्षणिक लेवल कमी आहे किंवा ज्या गावामध्ये शाळांची सुविधा नाही आहे अशा गावांमध्ये आपण हे फ्रीमध्ये क्लासेस आपण सुरू केले आहे, ज्या अंतर्गत आपण रोजगारां म्हणजे तिथल्याच एका सुशिक्षित मुलांना घेऊन आपण हे काम प्रोजेक्ट आपण चालवतो आहे. आणि यासोबतच हे बघा, याच्यामध्ये आपण कशा पद्धतीनं कोणत्या कोणत्या गावामध्ये आपण हे काम चालू केलं आहे, कोणत्या कोणत्या गावामधले किती किती विद्यार्थ्यांना आपण हे मदत दिलेली आहे या अंतर्गत आपल्याला दिसून येईल. त्यासोबत शाश्वत कृषी विकास यावर सुद्धा आपण काम करतो आहे. लोकांना, शेतकऱ्यांना आपण फ्रीमध्ये शाश्वत विकासाच्या दृष्टीने शेतीचा विकास कशा पद्धतीने होईल, कमी खर्चामध्ये जास्तीत जास्त उत्पन्न कशा पद्धतीने मिळवता येईल यावर सुद्धा आपण मार्गदर्शन आणि शिबिरे सुद्धा आयोजन करत असतो. आणि अनेक जे पुस्तकं आहेत, जे कृषी विकासाचे जे पुस्तकं आहेत ते पुस्तकं सुद्धा आपण लोकांना आपण दिले आहे. बळीराजा चेतना अभियानांतर्गत जे पुस्तकांचा सेट शासनाकडून मिळतो त्या पुस्तकांची पूर्तता सुद्धा आपण शेतकऱ्यांपर्यंत दिलेली आहे. यासोबतच आपण दुसरं महिला सक्षमीकरण आणि नेतृत्व.